ठाणे गुन्हे शाखा खंडणी विरोधी पथकाला मिळालेल्या माहितीनुसार थायलंडमधून आणलेल्या ले मुलींकडून वेशा व्यवसाय करून घेत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती मिळालेल्या माहितीवरून पोलिस पथकानं सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग सेक्शन सतरा उल्हासनगर तीन येथे छापेमारी केली यावेळी थायलंडमधील पंधरा तरुणी तेवीस ग्राहक आणि पाच सत्तावीस लाखांची रक्कम हस्तगत केल्याची माहिती गुन्हे के शाखेचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर बागडे यांनी दिली आहे बुधवारी पहाटे एक दहा वाजण्याच्या सुमारास सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग सेक्शन सतरा उल्हासनगर येथे तीन बनावट ग्राहक पाठवून यशस्वी छापेमारी करण्यात आली या छापेमारीत पोलीस सितारा लॉजमध्ये मॅनेजर कुलदीप उर्फ पंकज जयराम सिंग सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग सेक्शन नंबर सतरा उल्हासनगर तीन यांच्यासह चार कामगारांना ताब्यात घेऊन थायलंड येथील पंधरा तरुणीची सुटका केली सदर कारवाईत लॉजमधून पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख आणि इतर साधने जप्त करण्यात आले तर छापेमारीत तेवीस ग्राहकांना ताब्यात ता घेण्यात आले लॉजिंग आणि बोर्डिंगचे मॅनेजर आणि तिथे काम करणारे चार कामगार यांच्याविरुद्ध मध्यवर्ती पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे भारतीय न्यायसंहिता एकशे त्रेचाळीस एक एकशे त्रेचाळीस एक, एक तीनसह अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे छप्पनचे कलम तीन चार आणि पाच प्रमाणे बुधवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय खंडनविरोधी पथक आणि पोलीस अधिक तपास करत आहे आ, एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही वेश व्यवसाय उल्हासनगर येथील हॉटेल सितारा लॉजिंग अँड बोर्डिंग तेथे उल्हासनगर येथे चालू आहे तर त्या बातमीवरनं आमची खंडणी विरोधी पथका ती पी आय नरेश पवार पी एस आय राठोड ए पी आय तारमळ देसाय तसेच सर्व खंडीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी एक साखळा दाखवला बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि एकूण पाच लाख सत्तावीस हजार रुपये रोख कॅश तिथं मॅनेजर नाणे कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग राहणार उल्हासनगर यांच्याकडनं ते प्राप्त झाले होते तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं हा सर्व तपास आता या, या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सिने डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली <coughs> तसेच आमचे जॉईंट सी पी चव्हाण सर अडिशनल सीपी सी पी श्री हुगले साहेब व डी सी पी साहेब पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडते टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व तर थायलंडवर त्यांनी खास प्रॉसिक्युशनसाठी आणल्याचं प्राथमिकदर्शनी तपासात निष्पन्न झालेलं अजून आता त्याबाबत सर्व तपास होणार आहे ही आता रेड झालेली आहे रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आहे आता यानंतर आता तरी हे सर्व माहिती घेतली जाईल यामध्ये अजून म्हणजे या मॅनेजरला अटक केली आहे त्याला अटक करून पीसीआर सी आर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा लॉज मालक कोण आहे या मुलींना कुणी आणलं होतं हे सर्व तपास यानंतर होणार आरोपी एकच आहे का सर सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन जे वॉर्ड बॉय आहे अटेंडन्स त्यांना अटक केली चार लोक एकूण चार होत